समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील उंबर्डे येथे नरसिंह जयंती उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या जयंती उत्सवाच्या निमित्तानं पहाटेपासून धार्मिक विधी, पूजा अर्चा, अभिषेक असे कार्यक्रम युवा उद्योजक विकास पवार यांच्या हस्ते करण्यात आले. मंदिराचे पुजारी शशिकांत पुजारी आणि सुरेश जंगम स्वामी गुरसाळे यांनी विधिवत मंत्रोच्चारांनी कार्यक्रम पार पडले. यावेळी महाप्रसादाचेही वाटप करण्यात आले. आळंदी देवाची येथील भावभक्ती वारकरी शिक्षण संस्थेचे बालकीर्तनकार हरिभक्त पारायण नकुल महाराज कोळी यांचे नरसिंह महाराज यांच्या जन्मावर सुश्राव्य असं कीर्तन झालं. संस्थेचे संस्थापक नवनाथ महाराज शेळके, अमोल महाराज गवंडी, गायनाचार्य साईराज महाराज सामसे, वैभव महाराज शिरसाट, वैष्णवी महाराज आदींनी साथ दिली. यावेळी कराड मर्चंट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन सुरेश शेठ पवार, मजूर फेडरेशनचे माजी संचालक जयसिंगराव जाधव, सोसायटीचे चेअरमन आनंदराव पवार, ज्येष्ठ कार्यकर्ते तात्याभाऊ पवार, माजी सरपंच संजय पवार, बापूराव पवार आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर पोपट पवार, विजय पवार, नितीन पवार, प्रमोद पवार, दादा पवार, निलेश पवार, मंगेश पवार, गणेश पवार, नामदेव पवार, नारायण पवार, युवराज पवार, अशोक जगताप आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमास भाविक भक्त, ग्रामस्थ, महिला, अबालवृद्धांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती.
घरात घेतलं,
धर्म, अर्थ, काम, मोक्ष, चतुर्विद्या,
पाणी वगैरे पाजलं आणि मग कुठून आले काय नाही हे विचारपूस केल्यानंतर तो साधू बाबा असं म्हणला, माझ्या स्वप्नात रुक्मिणी आई साहेब आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला जर देवाचं दर्शन पाहिजे
द्वारा, विश्व, शांतार्थ, द्विपाद, चतुष्पाद, प्राणियांना सुख लाभार्थ, सर्व संकट निवारणार्थ शिवादैत्य.
तर तुम्ही नाथ महाराजांच्या घरी जा, कारण तिथं तो देव 36 वर्ष झाले कावळीने पाणी निवडलेला आहे विठ्ठल. चिंतनाला सुरुवात करण्याचा आपल्या या उंबर्डे गावामध्ये भगवान नरसिंह जयंती निमित्त आजची माझी कीर्तन रूपी सेवा ही मज पामरास गुंफण्याची संधी मिळाली, हे मी माझं परमभाग्य समजतो. ज्यांच्यामुळे इथे येण्याचा योग आला ते समस्त ग्रामस्थ मंडळ उंबर्डे. इथं मला गायनाची साथ करायला आमचे परममित्र बाबा वैभवजी महाराज शिरसाट असतील, त्यांच्यासाठी एक वेळ जोरदार टाळ्या वाजवा.
महाराज सामसे त्यांच्याच बाजूला आमचे जीवलग मित्र गुरुबंधू सायराज महाराज सामसे असतील, त्यांच्याही चरणी मी अभिवादन करतो. तर तीन चरणाचा आहे. अभंग ज्यांचा आहे ते शांती ब्रह्म नाथ महाराज. ते नाथ महाराज ह्या अभंगामध्ये देवाचं वर्णन करतात. देवाने अवतार का घेतला, देवाचं आणि भक्ताचं नातं कसं असतं, देवाचं भक्तांवर प्रेम किती असतं, हे वर्णन करणारा आजचा अभंग आपण सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल शांती ब्रह्मनाथ महाराज कोण होते? शांती ब्रह्म नाथ महाराज. त्या नाथ महाराजांचा अधिकार एवढा मोठा महाराज.
महाराष्ट्रातील नामवंत बालकीर्तनकार हरिभक्तपरायण नकुलजी महाराज कोळी यांनी अगदी वेळेवरती येऊन सुंदर अशी कीर्तन सेवा केलेली आहे. तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीने अगदी महाराजांचे अगदी खूप खूप धन्यवाद. व त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ मंडळी आपण देखील बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपले देखील खूप खूप धन्यवाद. आमच्या भावभक्ती वारकरी शिक्षण संस्थेवरती या गावाचं अगदी खूप प्रेम आहे, त्यामध्ये संस्थेला वेळोवेळी मदत करणारे आपले भाऊ असतील, त्याचप्रमाणे समोरचे बाबा असतील. आता काय झालं, सर्वजण संस्थेवरती नितांत प्रेम करतात, सर्वांची तोंड ओळख आहे, नाव कोणाचं एवढं लक्षात नाहीये, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. ऐका ऐका, सर्व भाविकांना विनंती, या ठिकाणी नकुल महाराजांचा सत्कार होत आहे, तरी ना विनंती आहे की आपण सत्कार स्वीकार करा. आमचे परमश्रद्धेय मित्र हरिभक्तपरायण अमोलजी महाराज गवंडी हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचे देखील.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, उंबर्डे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.